नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीमध्ये आज बनणार आहे नाश्त्याची रेसिपी, तीही एकदम सोपी. रवा व बेसनपासून टोमॅटो ऑमलेटची रेसिपी आज बघणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामध्येच अर्धा कप बेसन घ्यायचं आहे. बेसन व रवा चमच्याने मिक्स करून घ्यायचा. रवा व बेसनचे टोमॅटो ऑमलेट इतकं टेस्टी लागते ना की तुम्ही रोज नाश्त्याला बनवून खाल. तर ही रेसिपी तुम्ही वेट लॉससाठीही वापरू शकता. चला रवा व बेसन आपण भिजवून घेऊया. मीही रात्रीच भिजत घालत आहे, कारण सकाळी टिफिन मुलांचा व नाश्ता ह्यामध्ये मला भिजत घालण्यासाठी वेळ भेटणार नाही, म्हणून मी रवा व बेसन रात्रीच भिजत ठेवला आहे. भिजण्यासाठी याला 1 तास किंवा 1.5 तास भरपूर आहे. तर मी ह्या रात्रीच प्रिपेअर करून ठेवला आहे. छान मिक्स करून मी जितकं पाणी लागेल इतकं पाणी यूज करून मी रवा व बेसन भिजवून घेणार आहे व ह्याला झाकून ठेवणार आहे. बेसन व रवा रात्रभर छान भिजला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा इतकी हळद घालणार आहे. त्यानंतर आपल्याला एक अंड घालायचं आहे. अंड घातल्यानंतर 3 ते 4 मी हिरव्या मिरच्या घालणार आहे बारीक कट करून. त्यानंतर मोठ्या आकाराचा कांदा चॉपरने बारीक चिरून 1 वाटी कांदा घेतला आहे. टोमॅटोही चॉपरने बारीक चिरून 1 वाटी घेतला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, तेही भरपूर सारी. आता पळीने बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा हलवून घ्यायचं. बॅटर माझे थोडे दाटसर झाले आहे, त्यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालून घेऊन पुन्हा मिक्स करून घेते. तर आता हे बॅटर टोमॅटो ऑमलेट बनवण्यासाठी तयार झालं आहे. तवा गरम झाला आहे, त्यावरती तेल लावून बॅटर अशा प्रकारे पसरवून घेते. त्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवून दिल्यामुळे टोमॅटो ऑमलेटचा वरचाही भाग छान वाफवला जाईल. अशा प्रकारे टोमॅटो ऑमलेट खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे.
मी सर्व बॅटरचे टोमॅटो ऑम्लेट बनवून घेते अशा प्रकारे. दिलेल्या साहित्यामध्ये 9 ते 10 टोमॅटो ऑम्लेट होतात इतक्या साईजमध्ये. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्व करताना तुम्ही टोमॅटो ऑमलेटवरती तूप लावून सर्व करा, त्याची चव आणखीन जास्ती वाढेल. तर रेसिपीला लाईक करा.